हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सर्वांचं आमच्या ह्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आज बाळांची आजी आली आणि त्यांच्या गप्पा चालू आहेत.
जाऊ. हो. नाही सारखी भित्री बाबू. काय?
त्यानंतर ना बाळ माझ्यासोबत गप्पा मारते.
का होतंय तुला एवढं हसायला? मी तुषा दीदी, मी त्रिशा दीदी संग बोलती.
गप्पा मारताना तिचे एक्सप्रेशन खूप छान होते. तिची स्माईल, तिचे डोळे
हा, तू का हसते एवढी? हा, अरे बापले.
अगदी पाहावंसं वाटत होतं. त्यानंतर आम्ही झालो तयार, कारण आम्हाला आज जायचं होतं कान टोचण्यासाठी. खरं तर आपल्याकडे लहान मुलांची कान टोचण्याची परंपरा आहे. ही परंपरा शतकानुशतके चालत आलेली आहे. सोळा संस्कारांपैकी हा नववा संस्कार आहे. ह्या कान टोचल्यामुळे अनेक फायदे होतात. बाळांचे खरं तर मेंदूचा विकास होतो, पचनशक्ती सुधारते, दृष्टी सुधारण्यास मदत होते असे मानले जाते. त्यानंतर आल्यावरती आयक्यू डेव्हलपमेंट करण्यासाठीचा हा एक ॲक्टिव्हिटी म्हणून मी त्यांना ही ॲक्टिव्हिटी करून घेतली. आत्ता बाळांची नजर दुसऱ्या महिन्यामध्ये बऱ्यापैकी लांबवरती पाहू शकतात ते. त्यानंतर ना दोघी छान ॲक्टिव्हिटी झाल्यावरती गप्पा मारायला लागल्या. त्यानंतर ना आम्ही सेलिब्रेट केला त्यांच्या आज त्या दोन महिन्याच्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि त्यानंतर ना आम्ही त्यांचे फोटोशूट केला घरातल्या घरातच एकदम छोटासा छान फोटो काढले त्यांनी. आणि अशा प्रकारे आमचा दिवस इथे संपला. तुम्हाला आमची व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching. धन्यवाद.